कुठं हिंडतो रे?
काय ते सदाभाऊच्या वाड्यात गेलतो कुत्र्याचं पिल्लू आणायला.
कशाला गेला वाड्या त्याच्या? आणि मग हे काय आणलंय तू
तिथे पिल्लू पाच पाच गेलो तर ते उतरलेलं याच्यात हे भेटलं.
स्वतःच्या वाडात?
हा काय काय ना लय जड जड आहे, वाजत आहे ते तर त्याच्यात.
तुला कोणी पाहिलं नाही आता?
नाही नाही, तू नाही पाहिजे मला, मी डायरेक्ट येऊन आलो.
सध्या बी त्याला म्हणला नाही तू?
कोणालाच नाही, डायरेक्ट आलं तुमच्याकडे.
चल इकडून. बाकी कोणी बघितलेलं नाही ना गावात?
अजिबात नाही, तुम्हीच नाही.
कोणालाच म्हणायचं नाही काय सापडले वगैरे आपल्याला.
तुझ्यासाठी आले वना आले तुझ्यासाठी.
आपले लोक कसे येतं काढून घेते नाही करते.
काय डेपुटी?
का रे कुठं काय तुला तुला काय करायचं?
काय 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 काय
काय तू तू कामाला चालला तू आहे?
कळशी काय ती कळशी?
ते सदाभाऊच्या वाड्यात सापडली.
साधा भाऊच्या नाही वाड्यात सापडली. आम तुला काय करायचं? तुला करायचंय काय पण?
मला काय नाही करत, विचारलं सहज आपलं.
हा मग जाणतोय वाटाणे तू, जाणतोय वाटाणे तू. जिथं नाही तिथं नको डोकं लावायचो तू. तुला तू वाटत का तू कशाला त्याच्यात सांगायचं?
मी मला जाय माहीत आता
चल येडपाट आहे का तू?
गेलं ते.
साध्या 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 ए साध्या, अरे कुठं आहे तू? आपलं साधा भाऊ म्हणावं लागेल तुम्हाला दाता.
हा म्हणायचंच मग, लय आम्ही रेसदार आहे जुने.
अरे ते जुनं जाऊ दे, आताचा भाऊ तू करोडपती झाला, अभिनंदन तुझं.
कस काय?
कस काय काय कस काय? आता तुम्ही येत होतो ना वाटत चालत, डेपुटी भेटले मला.
हा
डेपुटीच्या हातात आहे ना अशी जुनी कळशी भेटली मला, अशी बांधलेली वरून ती पॅक खजान्याने भरलेली, नक्की सुवर्ण असणार त्याच्यात.
श्याम आहे तो डोकं बी काय आऊट झालं का रे? त्या डेपुटीच्या हातात कळशी आणि मी कस काय करोडपती होईन? त्यो त्या कळशीचं आहे ना कापड नाही द्यायचं वरचा डेपुटी, लय बेकार माणूस आहे.
अरे सदा भाऊ याडा का खोळा तू, तू ऐकून तर घे ना पूर्ण. तर मी सहज असं विचारलं, कायची कळशी, कोणाची कळशी? तर डिग्या बोलून गेला लगेच की आम्हाला सदा भाऊच्या वाड्यात सापडली.
काय
अरे मग मला सांग ना, ही कळशी तूही झाली, धन तू झालं, करोडपती तू झाला ना भाऊ.
रईस खानदान होतं आमचं, मी म्हणतच होतो तिथं अजून कळशी असत्यान.
मग सोडायचं नाही या डेपुटीला, फुकटचं खाऊन द्यायचं नाही तुला सांगतो.
हा कळशीच घेतो ताब्यात.
मग विषयच नाही. हा
जवा नाही तेव्हा गावातले लोक लय वाटावर येऊन थांबत आणि तेव्हा नाही तेव्हा झोपलेले असते ते. कशाला रामराम घालतो त्याला?
अयो काय डेपुटी द्या ना इकडे.
काय करायचं रे तुला? काय आहे डेपुटी? जवा नाही तेव्हा नुसतं इकडे तिकडे नजर अशी तुझी. जा तू काम बघ ना.
अहो तुमच्या हातात नाही शोभत ते.
मला शोभत मला समजत तू जा पळ जा तू, तुझं उजव्या द्यायला चालला ना पळ गायबाने. नाही का बघितलं का लोक गावातले? तर वस्सा वस्सा नुसते तोडायला पाहिजे.
तोडीत असतो का सरपंच होईन.
हा मग
कळशीचं नुसतं मुंडक्यातलं सोनं घेतलं तरी सरपंच होईन, खालच्यात तर करोडपतीच आहे.
सहज.
हो काय झालं, लय तनतन करतात.
अरे डेपुटीकडे चाललोय.
डेपुटीकडे चाललोय आम्ही.
कशाला?
अरे यांच्या वाड्यामध्ये कळशी सापडली, तो घेऊन गेलाय.
अयो मग तीच कशी कळशी होती काय नू?
हा
अहो मी म्हणलं इकडं दे माझ्याकडं, मी सांभाळतो. तो आणला जा तिकडं, तुला नाही देणार डेपुटी.
बघितलं का साधा भाऊ?
तो बघितली ना,
खळ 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 वाजत होतं काहीतरी त्याच्यात.
खळखळ नाही काढून घेतला असेल म्हणून खळखळ भरलेली होती. माझ्या पंजन सांगितलं होतं रईस खानदान आहे आपलं, 10-5 कळशा पुरलेले आहेत म्हणले, पण ती सापडानं खाली ठेवलेली होती. आता डेपुटीकडेच बघावं लागेल. चला.
चल चल,
100% चला.
इथं बस, इथं बस, इथं बस, इथं बस, इथं बस. काय काय नेमकं याच्यात काय माहिती.
तुम्हाला सांगतोय ना, सोडायचंच नाही अजिबात. हा हा
नाही नाही, आज या पंजाचं आहे माझ्या रईस खानदानातलं आहे.
हा मग हा
हा
काय रे?
डेपुटी कळशी आणा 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 आणा, लवकर लवकर आणा.
हा कशाची कळशी? कशाची कळशी?
कशाची कळशी? कशाची असती कळशी?
काय म्हणतोय कशाची कळशी?
कशाची कळशी असती?
येड घेऊन पेड घेऊन जाऊ नका तुम्ही डेपुटी. हा
अय झालं, कळशी पाहिली की ना हातात?
हा मग गोल होती पितळाची.
बघा.
अरे त्याच्यात दही आणलंय मी तात्याकून, रामा तात्याकून दही आणलंय मी मला.
आ श्यामा वाड्यातून कळशी आणली की नाही यांनी?
विषय आणा, दही आणा.
बरं दही आणा आम्हाला, वाटी वाटी दही खाऊ घाला. दही एक आम्हाला दही पितो. उठ ठीक आहे. अरे आण आण, ती कोणत्या म्हशीचं दही आहे ती तरी बघू दे. गाव भर आणलंय. उठ उठ उठ, बघू नको.
कम आरडाओरडा करतो एवढे काय रे आरडाओरडा करायला? ए उठा, मला द्यायचं नाही दही तुम्हाला, उठा चला. खरजुल्या कुत्र्याने काय माय दारात पडलेले, उठा बरं उठा.
हा झालं होतं का नाही?
हा दैवत तर द्यायचं ना माझ्याकडे मग कम नाही दिली.
हा पेला असता तो वाटीभर.
अरे ज्याला तू जाणार आहो तुम्ही, कम डोकं खाता
काय जाणार म्हणजे काय मला माहितीये ना, ह्यो काय म्हणला ना साधा भाऊच्या वाड्यात सापड आहे म्हणून.
कळशी कुठून आणली श्यामा?
ए ए पोर ठेवल्या, तू कशाला मग तोंड घालतो रे, कशाला तोंड घालतो?
बघा. हा मधी तोंड घालतो म्हणजे त्याच्यात नक्की सोनं आहे माझ्या आज्या पंजान ठेवलेलं.
सध्या तुला कळत नाही, आपल्या गावात दोघांच्या विरोधात लावून देते. कळशी बिळशी काय नाही बाबा, तुला तर माहिती मी किती याचा माणूस आहे. जर कळशी सापडली असेल तर मी नसतो सदा भाऊ हे घेतोय कळशी.
नाही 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 नाही, वेगळा डाव हे.
आ यांनी डोळ्यांनी बघितलेलं, यांनी काय झोपा स्वप्न नाही बघितलं. आत्ता आत्ता आलेत, मला तर आत्ता भेटला.
हा
तुम्हाला द्यायची का नाही कळशी? बऱ्या बोलानी सांगा डेपुटी.
माझ्याकडे कळशी नाही, मला कळशी द्यायची नाही. जा काय करायचं कर, आता
नाही नाही नाही,
नाही द्यायची का?
आता काय करायचं कर, जा काय करायचं.
घालितो पदच घालितो, असं पोलिसात जातो. येईन ना जाळीची गाडी, मग समजा ना अशा पेड्या आणि पहिल्या पानावर फोटो. चला रे आपण.
चला चला,
ए ए सदा, ए सदा थांब थांब, ये बस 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 बस. आण कळशी आण, लय तोंड येतं तुला, सदाच्या वावरात सापडली.
बघा बघा बघा, हाय का
बस. अरे तुमचं कधी चांगलं नाही व्हायचं रे, तुम्हाला तळतळाट लागणार आहे.
ए तळतळत नाही, ए मुठ मुठ भर देणार आहे मी, तळतळत लागायचं काय कारण?
असं का? मला ते गावाच्या विकासाकरता मला ते वापरायचं होतं. मला तर बघू दे काय आहे त्यामध्ये.
अरे बघायचं काय त्याच्यात? हे बघा माया पंजाचं नाव दिसतं त्याच्या. हा नाहीतर दुसऱ्याच्या धनावर डोळा ठेवायचा. या पैशाने आहे ना करोडपतीच होईन मी. आपलं खानदान रईस आहे.
काय रे, काय चावले? ए सदा काय चावले सदा?
आईला काय चावलं काय नो.
जा झालं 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 झालं.
अय, काय रे?
काय म्हणजे काय? हा मला माहिती आहे काय त्याच्यात, तू कसा घेऊन पडतो?
घ्या बाय, मला लागत ती.
लागते म्हणजे हा एक काम करू आपण, तिघं वाटून घेऊ आणि जाऊ मुंबईला पासार होऊन.
वाटून घेऊ आपण तिघ. हा कोण?
गावात यायचंच परत नाही. खोल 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 खोल.
कोण कोण कोण? ए राकाची इंगळी इंगळी.
आईला मार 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 तिला. आईला साधा भावली ही चावली काय नू.
राईट,
अरे काहीच नाही राव त्याच्यात.
जाऊ दे, कळची आहे ना पितळाची, मी जातो घेऊन.
ए आल्या ए.
सुरेखा जरा गावात जाऊन येतो. हा
ओ निघले का? मी म्हणलं काही लक्षात बिक्षात असल काही. घातली चप्पल का निघले वर तोंड करून.
काय बोलती तू? हा
आज काय आहे, काय नाही तुमच्या तर काय लक्षातच राहणार नाही. बायको थोडी लक्षात राहते तुमच्या. बायकोचं काय आहे काय नाही हे थोडी लक्षात राहते तुमच्या.
झालं झालं बोलून. अगं काही सरप्राईज काही असतं का नसतं? मी किती भारी रंगवलं होतं सगळं. मी म्हणलं छानपैकी आता जाऊ, केक घेऊन येऊ आणि मस्तपैकी आपल्या बायकोला सरप्राईज देऊ. झालं, ठेवला पाचका करून सगळा.
आता गो बया, मला माहीतच नव्हतं.
काय
<laughs> बरं लवकर या मग.
हा मी आता जातो, केक घेऊन येतो.
हां हां,
हा आणि संध्याकाळी मस्तपैकी हॉटेलला जेवायला जाऊ.
हॉटेलला नको नको, तुम्ही काहीतरी घेऊन या, आपण घरातच बनवून खाऊ.
हा भारी. नको असं करायचं होय?
हा
बरं चालतो, मी आता लगेच जातो की घेऊन येतो.
हा ग बया.
चालेल. कुठे गेले काय नो आता? डेपुटी, ओ डेपुटी, डेपुटी कुठे गेले गाडे? डेपुटी बाहेर आहे ना.
अय बगळेश्वर इकडे तिकडे कुठं डोक्यात आतमध्ये, इकडे तिकडे बघा ना, जोळ्याला झापडं लावले आणि काय वाचा इकडे तिकडे इकडे बघा नंतर.
आता असे काळे कपडे घालून बसले तुम्ही, दिसायचं का मला?
हा काय म्हणतो?
आईला तरीच म्हणलं डेपुटी एवढे गोरे कस काय दिसते? रोज नारळ पाणी पिता काय नु?
तर माझ्यापेक्षा तू किती गोरा आहे. हो मला तर वाटतं तू नारळाशिवाय काही खातच नसशील. नारळाने गोर होते का माणूस? काय तरी आपलं. काय म्हणतो अजून बोल ना.
काय नाही, सहज आलतो,
पाणी बी नाही बोलायचं त्याच्या. बोल ना काय म्हणलं सहज काय?
सहज आलतो म्हणलं. अहो शर्टलेच भारी शिवला डेपुटी, मस्त वाटतं तुम्हाला.
शर्ट ना कसं काय?
हां भारी एकदम.
अरे बायकोने ब्लाऊजला कापड आणलं होतं, तिचं उरलं. मला म्हणले अरे काय करू, म्हणलं मी शर्ट शिवितो.
काय डेपुटी मस्करी करता रा बाय.
काय ते व्हिडिओ मस्करी करता, तुला कळत नाही का? शर्ट चांगलाच असणार, कुठे शिवलाय काय शिवलाय, कपडे चांगलेच असतात माहिती मी. बरं बोल, कमून एवढा गोळ पाडितो? लोकाला साखर होती, मला गोळ होईन तो गोड ऐकून.
काही नाही, काम होतं थोडं.
काम होतं थोडं, तसं तू येणारच नाही. काम असल्याशिवाय माझ्याकडे डेप्युटीकडे येतच नाही तू. माझ्या कामाला नको पडू तू कधी. हो मला एवढा नारळाचं मलाही खाऊ दे.
ओ डेपुटी, मला नंतर खा ना, माझं ऐका ना.
काय राव श्याम तू कधीचे नवत नारळ त्या कार्ड वरून तू मग खाऊ न दे ना तू.
बोल, काय काय काम आहे तू बोल ना.
बायकोचा वाढदिवस आहे.
बायकोचा वाढदिवस माझ्याकडे काला तिकडे साजरा करायचा ना घरी, का गाव जेवण ठेवलंय तो?
नाही गाव जेवण.
जेवायला बोलायला आला काय मला?
हा मग निरोप द्यायला चाल तुम्ही.
खरं?
हा संध्याकाळी जेवायला या वाढदिवसाला.
अग तू तुमच्या घरानं पुण्य करायला लागला आता. काय ठेवलंय जेवण?
पनीर भाजी वगैरे आपलं पुरी बासुंदी.
मग येईन मी, जाय तू जाय, येईन मी, येईन ना म्हणलो ना मग आता.
नाही थांबा ना, पण ते कसं आहे आता एवढं सगळं आणायचं आहे तर मग थोडा खर्च लागेल ना, बायकोला केक पण आणायचा आहे.
वाढदिवस तुझ्या बायकोचा, खर्च तुला लागन, मग मला खर्चाचं काय सांगतो? तुझ्या बायकोला सांग ना खर्चाचं.
बायको पण कसं घेऊ, बायकोचाच वाढदिवस डेपुटी आता काय
मला संशय येतो केलं का तू पैशालाच आला, मला कळत पैशाला आलाय तू.
मग द्या ना मग
काय द्या, मी पैसे देऊ? अरे काय पटत आहे तुला?
2-1 हजार रुपये.
बायकाच्या वाढदिवसाला सगळं तुम्हाला पैसे नाहीत.
आता डेपुटी घ्या समजून आता काय 2000 रुपये.
हा वाढदिवसाला? अरे 250 रुपयात केक येतोय, 2000 कशाला?
तो थोडा भारी आणायचा असं तो रसमलाई असा आईस केक, रसमलाई.
कोणचा आणायचा? रसमलाई ना, 250 रुपये देतो तुला, घेऊन एक केक. 250च्या वर नाहीत माझ्याकडे.
अहो डेपुटी आता मग संध्याकाळचं जेवायला बोलतोय तुम्हाला, मग थोडं का पनीर वगैरे सगळं आणावं लागेल ना.
श्याम्या तुझ्याकडे लय उधारी झाली बरं का, दर बारीला तू हे घेऊन जातो.
देतो ना, ऊस गेलेला आहे, आले का लगेच देतो. मी घेतो ना.
हा तू घेशील अशा कामाला चांगला आहे तू. 1500 रुपये ने, दोन किती लागेल
2 द्या ना,
आता? ती बिचारी बहिणीसारखी माया नाही तर तुला तुला काय पैसे देतोय रे मी बादरा.
4 नोटा. हा हा सुरेखाला सांगतो ना मी.
हा सुरेखाला सांग. 1 2 3 4 कडक गांधी आहेत दर हातात दे, इकडे नारळ घेऊन जाशील तू.
हा नाही नाही,
जेवण आहे का खरंच?
हा संध्याकाळी या ना तुम्ही, 7 वाजता या.
हा मी यायचो तू काढाय साफ करीत असशील संपलेल्या. डेपुटी संपल्या बरं का जेवण, पैसे दे बरं का भाऊ वाढदिवस झाल्यावर.
चला गाड्या, सुरेखा खुश होईन आता लई. केक पण लय भारी भेटलाय मस्त एकदम.
वहिनी, तुमच्यासाठी ना आयफोन आणलाय.
अय्यो खरंच होय, बघू.
अहो, मित्राचा आणलाय फोटो काढायला, तुमचे फोटो काढतो मी.
काय बरं, काय फोटो कशासाठी पाहिजे तुला?
अहो, स्टेटस ठेवायला.
बरं चांगले काढ धर,
हा.
चांगले काढ.
हा.
वहिनी हॅपी बर्थडे.
अरे थांबे, मला फोटो काढ दे, फोटो काढ ना पहिले.
यार थांब ना, हॅपी बर्थडे.
धन्यवाद. तुझं तर काही असतं
हे यार काय चाललंय,
बड्डे आहे ना मग.
काय सांगतो?
फोटो काढ.
मग.
Happy birthday.
धन्यवाद, खरंच लय भारी.
I I I I I हे काय नशिबान बाई म्हणावं भाऊ, बर्थडे न सांगता तेच आलंय म्हणलो मग
काय झालं? अय्यो खरंच होय?
अहो नाही नाही,
अहो अहो नाही काय काय आता माझ्याकडे तुम्ही केक आणला म्हणजे तुम्ही मला सरप्राईजच दिला ना.
आला
अहो लय चांगले होते तुम्ही, मला वाटलंच नव्हतं शामराव तुम्ही मला केक आणाल.
बाबू
खरं सांगू का, अख्ख्या गावात असं कुणी माणूसच नाही तर तो सुगंधाचा वाढदिवस करेल म्हणून.
अजिबात
मी याला आणायचो आता.
तुम्हाला काय सांगू, एवढा आनंद झाला. बसा बरं, आपण आता केकच कापू, बसा.
वहिनी, happy birthday.
Thank you thank you.
लय भारी रांगोळी काढली हा.
हा, आज वाढदिवस आहे ना.
हा, मग वाढदिवसाची पार्टी बिर्टी असेल जंगी.
हो, गेलेत ना ते आणायला, केक आणायला गेलेत.
हा का? कुठे हॉटेलला पार्टी आहे का?
नाही, आपल्या घरीच.
घरीच आहे का? केक कुठं आणायला गेले?
अरे योग्या, केक दुकानातच मिळतोय ना, मग दुकानातूनच आणतील का नाही?
केक आणलाय बरं का त्यांनी, पण दुसऱ्याच घरी नेलाय.
म्हणजे?
अहो शामरावनी ना सुगंधाची इथं केक नेलाय आता.
ए योग्या, काही बोलू नको, ते घरीच घेऊन येणार आहेत केक, मला सांगून गेलेत.
अहो तुम्हाला खोटं वाटतंय माझं, मी पाहिलंय त्यांना.
तुझी झोप झाली ना?
अहो झोप झालेली आहे, पण सुगंधाचा पण आज बड्डे आहे ना, मग शामराव तिकडं केक घेऊन गेला, तिकडं साजरा करणार आहे.
पण मला सांगून गेले ते.
सांगून गेले? तुम्हाला जर खोटं वाटत असेल ना माझं, तर तिच्या घरी जाऊन बघा तुम्ही.
अय्या काय भारी केक आणला हो तुम्ही, लयच मस्त आहे, मला तर लय आवडलं बाई. वेलवेटचं म्हणता ना याला काहीतरी, लयच भारी.
हा हा,
धरा आपण केक कापून घेऊ, किती चांगले होय.
तुझं काय खरं नाही.
काय झालं?
आणि काही नाही, हॅपी बर्थडे म्हणायचं ना आता.
हा म्हणा म्हणा.
Happy birthday to you, happy birthday to you.
अगं बाई सुरेखा तू आली का? तुमच्यासारखे लोक जर गावात असले ना, मला वाटलंच तुम्ही एकटे येणार नाही. हे बरं झालं बाई तू आली. हे बघ माझा केक, माझा वाढदिवस होता माझा, केक कापला मस्त पैकी. शामराव केक घेऊन आले होते माझ्यासाठी. अहो दरान खाऊ घाला ना आता मला,
आता आणलाच केक, कापलाच येत, खाऊ घाला खाऊ घाला.
धरा मस्त पैकी. आता तुम्ही एवढा प्रेमाने आणला नाही कसं म्हणणार सांगा बरं, आहे की नाही?
मग.
हो डेपुटी.
खरे आग लाव्या कुठे येतो तू? काय आलं
अहो आता गावातलं राडा होणार आहे आता.
आता? काय राहणार होणार आहे?
अहो शामराव नाही का शामराव, त्याच्या बायकोचा वाढदिवस होता.
हा हा, मला मागून गेला ना पैसे घेऊन आता सकाळी 2000 रुपये.
अहो पुढचा ऐका ना तुम्ही, सुगंधाचा पण वाढदिवस होता.
काय आज?
हा, आणि शामराव सुगंधाकडे केक घेऊन गेलाय कापायला.
आणि मग असं कसं होईल? बायकोचा वाढदिवस आहे, त्याच्या मायकून मला म्हणला की 2000 रुपये द्या, बायकोला केक आणायचा, संध्याकाळी जेवायला नाही. सुगंधाकडे कसं काय जाईन?
अहो मी पाहिलंय सुगंधाकडेच गेलाय तो, आणि सगळं त्याच्या बायकोला दिलं सांगून मी. आता लय राडा होणार आहे, त्यांचे भांडणं होते ना आता.
अरे आग लाव्या, काय आलं त्याच्या घरी जाऊन सांगायचं? आधी ते मागच्या भांडणातून चावारला नाही अजून. आता तो बी शामराव बी चाठळे, बायकोचा वाढदिवस सांगून गेला आणि सुगंधाच्या घरी गेला, म्हणजे किती नालायक म्हणायचं तो बी.
मी काय चुकीचं केलं आता, मी सांगितलं आता.
मग तू आता मला काय सांगतो? जाऊ दे, जाऊ जाऊ दे करून वाढदिवस.
अहो त्यांचे भांडणं होते आणि तुम्ही मिटवता अंदर.
आता मी नवरा बायकोचे आणि लोकांच्या गावातले भांडण मिटायचेच राहिले, ग्रामपंचायतीचं काम देतो सोडून मी आता.
चला ना तुम्ही मिटवा ना, तेवढं होईन काहीतरी, चला.
अरे योग्या, लोकांनी सांगितलं की नवरा बायकोच्या भांडणात पडू नये म्हणून.
अहो लय मोठा मॅटर होणार आहे आता.
तुला सांगते कोण रे आग लावायचं? तुला कळत नाही काय नाही. नवरा बायकोच्या असे भांडणं लागले तळतळ लागन तुला येड्या.
अहो ते पायरी सोडून मग
नवरा बायकोचे भांडणं नाही लावायचे कधी दादा.
अहो काही लाज लज्जा शरम वाटती का नाही? हा, घरी वाढदिवस माझा सांगायचा सोडून इथं येऊन केक कापत बसले.
काय तुझा वाढदिवस?
अगं माझा वाढदिवस आहे, मला वाटलं ते माझ्यासाठीच केक घेऊन आले इकडं.
काय माणूस आहे बाई, सांगायला मला वाढदिवसाला मी तुला केक आणतो हे आणतो, आणि इथं येऊन माणूस केक कापत बसला आणि केक भरवत बसला. केकच खायचा आहे ना, ये घे, खा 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 खा.
अरे वा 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 वा, हॅपी बर्थडे. असा पहिला वाढदिवस बघितलाय मला लोकांच्या दारातला. काय तुला पटत शामराव, म्हणला बायकोचा वाढदिवस आहे. मी बी म्हणलं जाऊ दे माझ्या बहिणीसारखी बाई, कधीच्या नवतीचा वाढदिवस करतोय, कधी ते फिरायला घेऊन गेला की दिसला नाही मला, म्हणून मी 2000 रुपये दिले.
हम्म?
आणि तू इकडे येऊन सुगंधाबाईचा वाढदिवस साजरा करतो बाई.
अहो नाही हो डेपुटी, मी कशाला करू त्यांचा वाढदिवस साजरा? हे युवा गॅन्टी काही इथे काहीतरी करत होते, म्हटलं काय चाललंय सुगंधाबाई पैसे म्हणून पाहायला आलो.
हा
तर या दोघांनी मग केक हातात हिसकून घेतला आणि तिला दिला, म्हणे तुझ्यासाठी आणलाय. मग काही चूक याच्यात मग?
असं भाई. आणि हे मला सांगायला आला घरी की तू सुगंधाबाई तिथे केक नेलाय म्हणून. होय रे.
का रे, तू तर मलाही सांगायला आला घरी. हा अरे हा?
अरे खरे कळलावे हे तर
थांबा थांबा डेपुटी.
गावात भांडण लावून देता नालायका हो.